मित्रांनो, बातमी समोर येते थेट विदर्भातून. भाजपचा लोकसभेत दारुण पराभव झाल्यामुळे भाजपच्या नेत्यांची सोडण्याची रांग आता लागली आहे. काल केंद्रीय राज्यमंत्री आणि आता तर थेट फडणवीस यांच्यावर राग काढत या आमदाराने थेट दिला राजीनामा. शिवसेना उद्धव ठाकरे यांच्याशी जवळीकता. मित्रांनो, कोण आहेत आमदार आणि तडकाफडकी का दिला राजीनामा? मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी पक्ष फोडले, त्यानंतर नेत्यांना फोडून भाजपमध्ये आणले. मात्र त्याचं शेवटी काय झालं तर भाजपचे तेवीसवरून नऊ खासदार निवडून आले. म्हणजे महाराष्ट्रात भाजपला नाकारलेला आहे. याचाच आता सध्या महाराष्ट्रामध्ये विचार केला जाऊ लागला आहे. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत देवेंद्र फडणवीस यांनी आमदारकीचे तिकीट देण्याचा शब्द देऊनही तो पाळला नाही. बावनकुळेंचे शंभर बावनकुळेंच्या शंभर आले तर पाच जातील आणि पंच्याण्णव राहतील या वक्तव्यानंतर भाजपात आपली गरज राहील नाही असा आरोप करत गोंदियाचे आमदार रमेश कुथे यांनी भाजपला रामराम केला आहे. कुथे हे काँग्रेसमध्ये जाण्याची शक्यता आहे. रमेश कुथे हे शिवसेनेत असताना गोंदियाचे आमदार होते. सहा वर्षापूर्वी कुथे यांनी भाजपात प्रवेश केला होता. आता मात्र भाजपात तसे दिवस राहिले नाहीत. भाजपा आता हुकुमशाही हुकुमशाहीच्या दिशेने जात आहे. त्यामुळे आता भाजपात राहणं मला पसंत नाही असे म्हणत रमेश कुथे यांनी भाजपच्या राज्य पातळीवरती नेत्यांवरती शिरसंधान साधत आता त्यांनी आपला थेट रस्ता निवडला आहे. त्यामुळे विदर्भात भाजपची पिछाट आता सुरू झाल्याची चर्चा आहे. धन्यवाद.